नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. विषय आहे नवरात्रीचे नऊ रंग. आजचा रंग आहे निळा. मी या विषयावरती माझी आठोळी सादर करीत आहे. माझ्या आठोळीचं नाव आहे निळाई. निळा रंग शांततेचा, सुस्वभाव अन श्रद्धेचा. निळा रंग शांततेचा, सुस्वभाव अन श्रद्धेचा. विश्वास आत्मीयतेचा, शीतलता स्निग्धतेचा. विश्वास आत्मीयतेचा, शीतलता अन स्निग्धतेचा. निळा रंग आकाशाचा आहे प्रकाशाचा. निळा रंग आकाशाचा आहे प्रकाशाचा. मनाच्या शांतीचा, धीर गंभीरतेचा. मनाच्या शांतीचा, धीर गंभीरतेचा. धन्यवाद. आपणास जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.